आज नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची पाहणी केली आहे. वस्तुस्थिती काय, कामाची प्रगती काय आणि किती दिवसांमध्ये विमानतळ पूर्ण होईल याचा आढावा मी घेतला आहे. सध्या वेगानं काम सुरू असून मार्च 2025 मध्ये विमानतळ सुरू होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. देशातील उत्कृष्ट विमानतळ नवी मुंबईमध्ये होत आहे. सगळ्या प्रकारची कनेक्टिव्हिटी या विमानतळाला आहे. 4 टर्मिनल्स येथे बनणार असून वर्षाला तब्बल 2 कोटी लोक प्रवास करतील इतकी या विमानतळाची क्षमता आहे, अशी माहिती केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली.
मोठ्या प्रमाणात आहे झालेलं आहे आणि येणाऱ्या काळात लवकर.
लोक सेंटर सर.
नाही, एकूणच या विमानतळाची पाहणी करण्यासाठी आमचे मंत्री माननीय नायडूजी आणि आम्ही दोघेही आज या ठिकाणी आलो आहे. आजची नेमकी वस्तुस्थिती काय आहे, कामाची प्रगती काय आहे आणि किती दिवसामध्ये हे सगळं पूर्ण होईल आणि त्या दृष्टीनं पाहणी, थोडंसं प्रेझेंटेशन असा आजचा हा सगळा विषय होता. मला असं वाटतं की खूप चांगल्या पद्धतीनं वेगानं काम सुरू आहे आणि मार्च 2025मध्ये खरं तर हे विमानतळ सुरू होऊ शकतं आजची ही जी काही परिस्थिती पाहता, आणि तशीच तारीख आत्ता या ठिकाणी सांगितली गेली आहे. एक अत्यंत उत्कृष्ट देशातील खूप चांगल्या प्रकारचं विमानतळ आपल्या नवी मुंबईमध्ये होत आहे. सगळ्याच प्रकारची कनेक्टिव्हिटी या विमानतळासाठी आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर मुंबई असेल, pune असेल, ठाणे असेल, कल्याण असेल, म्हणजे एकूणच pune, पश्चिम महाराष्ट्र या सगळ्यांच्या दृष्टीनं अत्यंत सोयीचं असं हे सगळं विमानतळ आता पूर्ण होईल. मला असं वाटतं की खूप काही गोष्टी याच्यामध्ये होत आहेत. एकूण 4 टर्मिनल होत आहेत. जवळपास वर्षाला 2 कोटी लोक प्रवास करतील इतकी क्षमता या विमानतळाची आहे. आणि कामाची प्रगती पाहता मला विश्वास वाटतो की मार्च 2025मध्ये या विमानतळाचं प्रत्यक्षात काम सुरू होईल. बाकी थोडासा आढावा घेण्याचं काम आता सुरू आहे.
स्थानिक गावकऱ्यांच्या.